महावितरणच्या वीज दरवाढ प्रस्तावावर आयोगाचा ठाम निर्णय. ग्राहकांना अंशतः दिलासा, महावितरणला झटका. ग्राहक संघटनांच्या जोरावर प्रयत्नांना यश. महावितरणने 2024-25 ते 2029-30 या कालावधीसाठी महसुली उत्पन्नासाठी प्रस्तावित केलेल्या बहुवार्षिक वीज दरवाढीमध्ये तुटीचा मोठा प्रस्ताव दाखल केला होता. प्रस्तावानुसार 8,18,000 कोटी रुपयांच्या महसुलीसाठी महावितरणने अंदाजपत्रकात 48,000 कोटींची तूट दर्शवली होती. आयोगाने या प्रस्तावातील ग्राहक संघटनांच्या हरकती आणि प्रत्यक्ष सुनावण्यांचा विचार करून प्रस्तावात 1,54,000 कोटींची कपात करून अंतिम निर्णय घेतला आहे. आयोगाने तुटीऐवजी तब्बल 44,000 कोटी रुपयांचा शिलकी प्रस्ताव मंजूर करत राज्यातील वीज दरात अंशतः दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. महावितरणच्या प्रस्तावात दर्शवलेल्या 22% अतिरिक्त गळतीच्या आकडेवारीवर आयोगाने कटाक्षाने भर दिला आहे. आयोगाच्या निकालपत्रात म्हटले आहे की गळतीचे उद्दिष्ट 14% असताना महावितरणने 22% गळती दाखवून 8% अतिरिक्त प्रस्तावित केली आहे. या निर्णयामुळे वीज ग्राहकांना अंशतः दिलासा मिळत असून महावितरणसाठी हा निर्णय आर्थिकदृष्ट्या झटक्याचा ठरवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महावितरणच्या वतीने 5 वर्षात टप्प्याटप्प्याने वीज दर कमी करण्याचा फसवा प्रचार केला होता. काही खासदार आमदारांनी दरवाढ विरोधात आवाज उठवला असता महाराष्ट्रातील विविध औद्योगिक, व्यापारी, वीज ग्राहक संघटना यांनी आयोगासमोर आणि राज्य सरकारकडे विरोध नोंदवून ठाम मागणी केली होती. आयोगाने विभागीय सुनावण्यामध्ये या विरोधाचा योग्य विचार करून ग्राहकांच्या बाजूने पहिल्यांदाच अंशतः निर्णय देऊन दरवाढ नाकारण्याचे संकेत दिले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.